नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे आणि मुलं दिवसभर घरी असतात, त्यांना अधूनमधून काहीतरी वेगळं नवीन खायला हवं असतं. तर तुम्ही घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने वाटीमध्ये आणि तेही कढाईमध्ये परफेक्ट असे चॉकलेट कप केक बनवू शकता. तर बघा, हे कप केक केवढे जाळीदार आणि स्पंजी बनून तयार झालेले आहेत. रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. कपकेक आपण कढाईमध्ये बनवतोय, तर स्टँड ठेवलं आहे कढाईमध्ये. गॅसची आच जी आहे ना ती अगदी लो आहे आणि कढाई आपल्याला झाकून आता 10-15 मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवायची आहे. कढाई प्रीहीट होत आहे तोपर्यंत इथे बॅटर तयार करून घेऊयात. अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. इथे तुम्हाला मुद्दाम वाटीचं प्रमाण दाखवलं आहे, म्हणजे सहज तुम्हाला हे कपकेक बनवता येतील किंवा मेजरिंग कपचा वापर करू शकता. एकाच भांड्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच प्रमाणात तेल देखील आहे. तेलामुळे काय होतं, हे जे कपकेक आहे ना ते छान मॉइस्ट नरम बनून तयार होतात, खाताना हे कोरडे जाणवत नाही. शक्य तितकं तेल ह्या दुधाबरोबर किंवा पिठी साखर वितळेपर्यंत आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी पूर्णपणे तेल मिक्स होत नाही. आता इथे आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदाऐवजी ना तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता बरं का. तर 1.5 वाटी मैदा आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. बेकिंग पावडर आणि सोडा दोन वेगवेगळ्या प्रमाणात घेतले, त्यामुळे लक्षपूर्वक बनवायचं. 2 चिमूट यामध्ये बेकिंग सोडा घातलेला आहे, 1 चिमूट यामध्ये मीठ घातलं आहे. त्यानंतर कोको पावडर आपण इथे टाकतोय, तर 4 चमचे मी टाकले. छान डार्क थोडेसे कडवट चवीचे असे हे कपकेक मी बनवतोय, त्यामुळे कोको पावडर थोडीशी जास्त वापरली आहे. कोको पावडर जर नसेल ना तर सिंपल तुमच्याकडे कुठले जर चॉकलेट फ्लेवरचे बिस्किट असतील ना त्याची पावडर करून तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा कॉफीचं एखाद दोन सॅशेट असेल तर ते टाकून घेऊ शकता. आता व्यवस्थित हे चाळून घेतलेलं आहे आणि जे दूध तेल होतं त्याबरोबर मी मिक्स करून घेतलं आहे. तर बघा, खूप कोरडं हे मिश्रण झालं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकते. ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि दुधाचं प्रमाण कमी पडलं होतं तर वरतून यामध्ये दूध घालून छान हे बॅटर आपण सरसरीत बनवून घेणार आहोत. लागेल तसं वरतून दूध घातलं तर काही हरकत नाही, कपकेक बिलकुल बिघडत नाही. आणि एकाच दिशेने फेटत आपल्याला हे बॅटर असं तयार करून घ्यायचं आहे. तर अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनने हे मी फेटून घेते. जर तुम्हाला यामध्ये गोडवा कमी वाटत असेल ना तर ज्यावेळेला आपण वरतून दूध घातलं ना त्या दुधामध्ये थोडीशी पिठी साखर मिक्स करून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर बघा किती स्मूथ सिल्की असं सरसरीत हे बॅटर तयार झालं आहे. आता वाट्यांमध्ये मी इथे बनवते, तुम्ही ग्लासमध्ये सुद्धा बनवू शकता बरं का, स्टीलचे जर ग्लास असतील ना तर इथे सिंपल आपल्याकडे वाट्या तर असताच, तर वाट्यांना तेल लावून घेतले, बटर पेपर वगैरे काहीच गरज नाही आहे त्याची. आणि यामध्ये थोडं थोडं आता बॅटर चारही वाट्यांमध्ये मी संपूर्ण बॅटर ओतून देणार आहे.
खूप सोपी कपकेकची रेसिपी आहे. पण जर तुमच्याकडे मैदा नसेल तर गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये थोडासा रवा घालू शकता आणि कोको पावडर नसेल ना तर तुम्ही इथे एखादी कॉफीची पावडर असते ती वापरू शकता किंवा बिस्किट पावडर वापरू शकता. आता वाट्यांमध्ये बॅटर भरल्यानंतर ना असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये एअर बबल राहत नाही. वरतून थोडेसे गार्निशिंगसाठी बदामाचे काप किंवा तुकडे घातलेले आहेत. 15 मिनिटासाठी कढई मस्तपैकी प्रीहीट झालेली आहे. खाली मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे बघा. आता यामध्ये एक एक वाटी आपण छान ठेवून घेणार आहोत आणि वरतून झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे तशी स्लो ठेवायची आहे. झाकून आता 30 मिनिटासाठी हे कप केक आपण वाफवू शकतो. जर आपलं प्रमाण इकडे तिकडे झालं ना तर 30 मिनिटाच्या अगोदरसुद्धा कप केक होऊ शकता किंवा 40 ते 45 मिनिटेसुद्धा लागू शकता. 30 मिनिटामध्येच कप केक छानपैकी फुलून आले आहेत. यामध्ये सुरी टाकून बघितली, बिलकुल ओलसर बॅटर वाटत नाही आहे, सुरीला बॅटरसुद्धा लागलेलं नाही आहे. छानपैकी हे बेक होऊन परफेक्टली बनून तयार झालेले आहेत. वाट्या पूर्णपणे किंवा केक पूर्णपणे थंड होऊ दिले आणि मग याच्या कड्या मी लूज करून वाटीमधनं काढून घेणार आहे. कढाईमध्येच नाही तर कुकरमध्ये सुद्धा तुम्ही हे कपकेक बनवू शकता. ग्लासचा वापर करून स्टँड ठेवायचं, स्टँडवर ग्लास ठेवायचे बॅटर भरून, कुकरची मात्र रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची आणि सांगितल्याप्रमाणे कढाईमध्ये जितक्या वेळ आपण वाफवले तितक्या वेळ वाफवून घ्यायचे. तर बघा सहजपणे डिमोल्ड झालेला आहे हा केक आणि वाटीला बिलकुल बॅटर लागलेलं नाही आहे. परफेक्ट जाळीदार स्पंजी असे हे चॉकलेट कप केक बनवून तयार आहे. डार्क चॉकलेट केक आपण याला म्हणू शकतो. नक्की रेसिपी करून बघा, 100% तुम्हाला आवडेल. केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.